नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आज बाळूमामाचे बकरं आलेले आहेत, आपल्या शेताजवळून चाललेले आहेत. तर सर्वांनी बाळूमामाच्या बकरांचं दर्शन घ्यायचं आहे. बघा, बकरं आलेत बाळूमामाचे समोरून आणि खूप दिवसांनी आलेले आहेत आमच्या इकडे बाळूमामाचे बकरं. जातील त्याला येडपट. घबरे. बघा, बाळूमामाचे बकरं चाललेत रस्त्याने. बघा, बाळूमामाचे बकरं चाललेले आहेत तिथून.
ए ए ए, सोड त्याला, सोड.
काय नाही करीत. घबरे. गप म्हणल्यावर. बघा, बाळूमामाचे बकर चाललेत आणि आपल्या शेळ्या आणि बाळूमामाच्या बकरांची भेट झालेली आहे. खूप मोठा चांगला योग आला.
मामा, ते दरील कुत्र बर का नाही तर.
नाही धरणार.
घाबरे टॉमी. आणि प्रत्येक त्यांच्या मेंढीला शिंगे आहेत. वैशिष्ट्य म्हणजे बाळूमामाचं प्रत्येक मेंढीला शिंग आहेत. चल पुढे. बघा प्रत्येक मेंढीला शिंगे. बाळूमामाच्या नावाने चांग भले. सर्वांनी दर्शन घ्या. किती लांबवर लाईन लागलेली आहे. गपरे. बाळूमामाच्या नावाने चांग भले चांग भले चांग भले. बाळूमामाच्या मेंढ्यांची आणि माझ्या शेळ्यांची भेट झाली. पुढे झाली मोर. गपरे टॉमी. प्रत्येक मेंढीला शिंगे आहेत. गप गपरे बाबा.
गपरे सोन्या जा.
चल गपरे. मोर किधर जाने का तेरे को. बघा सर्व कसे एक लाईनीत चाललेले आहेत. येते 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 येते. वेडी झाली काय? काय मित्रा, किती बकरे आहेत सगळे? हा
साडेचार
साडेचारशे. किती खांड आहेत अशी? हा बाकीचे कुठे आहेत?
सहा कांदे.
बाकीचे कुठे आहेत बकरे? व्हिडिओ चालू आहे. बाळू मामा की जय. सावकाश.
तुला कुठं जायचंय मोर?
अच्छा, हे ना गाजरच चारले.
करले का? खाऊ दे माय येताना मोकार कांदे खाल्ले, मग काय दावा त्याला, काय दावा. हम्म लोक मुद्दाम फिरून मालात घालतात. आपले जाता येतात थोडे खाल्ले ना काय होतं. जाऊ दे एक साईडने पुढं.
झालं काय चांगलं चेपो.
बघा याचे शिंगे. हा बाळूमामाचा जुना आहे जावळी, जावळी म्हणतात याला, मेंढी. असे शिंगे आहेत बघा त्याचे. खूप बकरं आहेत. बाळूमामाची पालखी इथं आलेली आहे. तर मित्रांनो, सर्वांनी दर्शन घ्या. लोक लांबून लांबून दर्शनासाठी येतात. आणि आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दर्शन होत आहे बाळूमामाच्या बकरांचं, मेंढ्यांचं. तर मेंढ्यांचं सर्वांनी दर्शन घ्या. आणि एक लाईनीत सर्व चाललेत बघा. आणि माझ्या शेळ्यासुद्धा त्यांच्यामध्ये पळतात, त्यांना पण त्यांच्या खांडामध्ये जावं वाटतंय. तर मला आठवतंय जवळजवळ वीस पंचवीस तीस वर्षाच्या काळापूर्वी आमच्याकडे ही बाळूमामाची बकरं आली होती. त्याच्यावर आत्ता आली बघा. आणि ते काही एका जागेवर नसतात, आज इथं उद्या तिथं, आज इथं उद्या तिथं, सारखं फिरतीवर असतात. बाळूमामाच्या नावाने चांगभले म्हणा. सगळ्यांनी दर्शन घ्या आणि सर्वांनी कमेंट करा, लाईक पण करा आणि व्हिडिओ शेअर करा बाळूमामाचा. मित्रांनो, लोक लांबून लांबून खूप लांबून दर्शन घ्यायला येतात. दर दिवस इथं वाडा आहे बसलेला आणि तिथं जोपर्यंत एका जागेवरती वाडा आहे तिथं दर दिवस आरती होते, सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम. आणि पूजन होतं दर दिवस, हजार पाचशे लोकांचं जेवण असतं. अशा पद्धतीची ही पालखी असते त्यांची. आणि दर दिवस इकडून तिकडे, तिकडून इकडे असते.
चला विशाल पुढं.
अरे दमला काय ते?
ते दमलं, माणूस दमलं.
हा ते. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगायचा आहे. लाईक करा, शेअर करा आणि बाळूमामाचे बकरं आहेत, सर्वांनी व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाळूमामाच्या नावाने चांगभले. जय हिंद, जय महाराष्ट्र.